नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
उंबरे माळवाडी येथे किराणा दुकानाच्या मागील बाजूने पत्रा फोडून रोख रक्कम अठरा हजार पाचशे व खाद्यपदार्थांसहित एकूण पंचवीस हजाराचा ऐवज लंपास. राहुरी पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल. राहुरी शहर आणि तालुक्यामध्ये दिवसेंदिवस चोरीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. गुन्हेगारांना कायद्याची भीती राहिली नाही असं दिसून येत आहे. अशातच उंबरे तालुका राहुरी येथे माळवाडी येथे किराणा दुकानाच्या मागील बाजूने पत्रा उचकटून किराणा दुकानातील खाद्यपदार्थ व गल्ल्यातील रोख रक्कम अठरा हजार पाचशे रुपये एकूण ऐवज पंचवीस हजार रुपये चोरी गेल्याची घटना घडली आहे. उंबरे माळवाडी परिसरात चरीलगत काही अंतरावर आकाश रामदास गायकवाड यांच्या मालकीचे Om Sai Kirana and General Stores, Sai Bakers and Ice Cream नावाचे दुकान आहे. प्राथमिक माहितीनुसार अंदाजे दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास किंवा पहाटे अज्ञात चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत दुकानाच्या पाठीमागील बाजूस पत्रा उचकटून दुकानातील खाद्यपदार्थ, गावरान तूप, बदाम, काजू, खारी व गल्ल्यातील अठरा हजार पाचशे रुपये एकूण ऐवज अंदाजे पंचवीस हजार रुपये चोरी करून दुकानाच्या मागील बाजूने शेतातून धूम ठोकल्याची घटना घडली आहे. आज सकाळी दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुकानाचे मालक आकाश रामदास गायकवाड यांनी नेहमीप्रमाणे दुकान उघडले असता सदर चोरी झाल्याचा प्रकार त्यांच्या लक्षात आला. घटनेनंतर त्यांनी राहुरी पोलिसांशी संपर्क करून घटनेची माहिती दिली. त्यानुसार राहुरी पोलीस स्टेशन येथे कायदेशीर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी घटनेचा पंचनामा केला आहे. आकाश गायकवाड यांनी आपला संशय हा परिसरातील व्यक्ती की ज्यांना दुकानाबद्दल सर्व माहिती आहे की केव्हा दुकान चालू होते, केव्हा बंद होते, दुकानाच्या पाठीमागे शेत आहे म्हणजे पळून जाता येईल, अशा काही व्यक्तींवर आजूबाजूच्या त्यांनी आपला संशय व्यक्त केला आहे. अशा घटना घडत राहिल्या तर परिसरात व्यावसायिकांनी आपले व्यवसाय कसे चालवायचे असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. सदर घटनेमध्ये हे चोर अट्टल किंवा भुरटे म्हणले तरी योग्य वाटेल. या घटनेमुळे उंबरे माळवाडी परिसरात पोलिसांनी गस्त घालावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक, व्यावसायिकांनी केली आहे. घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल वाल्मिक पारधी राठोड व त्यांचे सहकारी करत आहेत. राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.